आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
सत्यजित देशमुख.
अध्यक्ष महोदय, आभारी आहे. मी ह्या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे आपणा लक्ष वेधू इच्छितो की आ, कालच सांगली जिल्ह्यामध्ये बसर्गीमध्ये चार मेगावॅट वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून संकलित करण्याच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीचं पाऊल महाराष्ट्र सरकारनं टाकलेलं आहे. त्याबद्दल मी मनापासनं मुख्यमंत्री महोदयांचं आणखीन उपमुख्यमंत्री महोदयांचं मी इथं अभिनंदन करतो. आज मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे अध्यक्ष महोदय की आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लक्ष हे शेतकरी ग्राहक आहेत. या पंचेचाळीस लक्ष शेतकरी ग्राहकांना आपण जे वीज वितरणाचं आवर्तन करतो ते कधी रात्री असतं, कधी सकाळी असतं आणि मुख्यत्वे ते रात्री असल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या असणाऱ्या ज्या वन्यजीव प्राण्यांचा जो प्रादुर्भाव आहे त्या प्रादुर्भावाला सुद्धा सामोरं जायला लागतं. अनेक वेळा आपण बघतो की वेगवेगळ्या पातळीवरती सर्पदंशाचे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीच्या घटना आढळलेल्या आहेत. म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जसं जत तालुक्यानं ह्या सौर ऊर्जेच्या असणाऱ्या निर्मितीमध्ये आघाडी घेतलेली आहे, तसंच बाकीचे असणारे तालुके असतील, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ असेल, तासगाव असेल, कडेगाव असेल, पलूस आहे, ते सुद्धा आता प्रगतीपथावर आहेत. शिराळा तालुक्यामध्ये आमची आपल्याला विनंती आहे, माझा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये शिराळा तालुक्यामध्ये नाटोली गाव आहे की नाटोली गावामध्ये सर्वे नंबर एकशे सोळा इथे गायरान जमीन एकोणतीस हेक्टर तिथं आपल्याला उपलब्ध आहे. त्यातली चोवीस हेक्टर जमीन या असणाऱ्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी देण्यासाठी नाटोली गावाचे जे आपले सरपंच आहेत आणि पदाधिकारी आहेत, तानाजी दगडू पाटील तिथले सरपंच आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन तहसीलदार महोदय, कलेक्टर महोदय, सीईओ मॅडम यांच्याकडे दिलेलं आहे. त्या संदर्भातले लागणारे ज्या काही पूर्तता आहेत, मंजुऱ्या आहेत, मग अगदी भूमी अभिलेखापासून ते वन विभागाच्या मंजुऱ्या सुद्धा घेतलेल्या आहेत. पण कोणत्या ना कोणत्या अडचणीमुळे ते आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या त्यांच्याकडे ते प्रकरण अडकलेलं आहे.
हे जर आपलं असणारं जर एकशे सोळा सर्वे नंबरमधलं जर आपलं सौर ऊर्जेचा जर एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रकल्प जर कार्यान्वित झाला तर वीस मेगावॅट वीज निर्मिती होऊ शकेल अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे, नाटोली ग्रामस्थांचा, नाटोली ग्रामपंचायतीचा, नाटोली ग्रामसभेचा जो एकमुखी ठराव आहे सदरचा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा, तो प्रकल्प आपण मान्यता देण्यासाठी कलेक्टर महोदयांना आणि सीओ मॅडमना सांगण्याच्या संदर्भात, सीओ महोदयांना सांगण्याच्या संदर्भातली आपल्याला विनंती करतो. तसंच कोल्हापूरचं जे आपलं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय आहे ते विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय एकोणीसशे बहात्तर पासनं तिथं स्थानापन्न आहे. आपले पाच जिल्हे त्या विभागातले म्हणजे सांगली आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे आणि पुणे आहे, हे जिल्हे त्यामध्ये अंतर्भूत आहेत. आता आम्हाला अशी बातमी समजलेली आहे की तो असणारा आपला महानिरीक्षकांचं जे कार्यालय आहे ते पुण्यामध्ये स्थलांतरित करणार आहेत. तर माझी आपणास विनंती आहे अध्यक्ष महोदय की कोल्हापूर हा सेन्सिटिव्ह भाग आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा इथे सातत्यानं ऊस पट्ट्या पट्ट्यातले असणारे शेतकऱ्यांची आंदोलनं होतात. सीमा प्रश्नाच्या संदर्भातले सुद्धा अनेक वेळा हिंसक अशा पद्धतीचे आंदोलनं झालेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर महानिरीक्षक कार्यालय हे कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरमध्येच राहावे अशा पद्धतीची ह्या असणाऱ्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो आणि तशा पद्धतीची सरकारकडं आपण आमची ही जी मागणी आहे ती मागणी त्यांच्यासमोर ठेवावी.
सन्माननीय.